राहुरी तालुक्यातील वळण येथील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विजय मकासरे यांनी एका महिलेच्या गळ्यामधील सोन्याचं मंगळसूत्र जबरदस्तीने ओढून घेतल्याचा गुन्हा राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाला आहे. डॉक्टर विजय मकासरे यांना राहुरी पोलीस पथकानं चार फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास अहिल्यानगर इथून ताब्यात घेतलंय आणि या घटनेमुळे प्रचंड खळबळ उडाली आहे. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्यातील वळण येथील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विजय मकासरे यांनी एका महिलेच्या गळ्यामधील सोन्याचं मंगळसूत्र जबरदस्तीने ओढून घेतल्याचा गुन्हा राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालाय. डॉक्टर विजय मकासरे यांना राहुरी पोलीस पथकानं चार फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास अहिल्यानगर इथून ताब्यात घेतलंय. या घटनेमुळे प्रचंड खळबळ उडाली आहे. याबाबत महिलेनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलंय की तीन फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहाच्या दरम्यान पीडित महिला तिच्या घरामध्ये एकटी असताना डॉक्टर विजय मकासरे हा पीडित महिलेच्या घरामध्ये घुसला आणि तिला शिवीगाळ करून तिच्या गळ्यामधील चार तोळ्याचे मंगळसूत्र हिसकावून घेतलं आणि घटनास्थळावरनं पसार झालाय. घटनेनंतर पीडित महिलेनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरनं डॉक्टर विजय मकासरे याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होताच राहुरी पोलीस पथकानं चार फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहाच्या दरम्यान डॉक्टर विजय मकासरे यांना अहिल्यानगर इथून ताब्यात घेतलं. दुपारी त्यांची राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये शारीरिक चाचणी करण्यात आली. त्यानंतर डॉक्टर विजय मकासरे यांना राहुरी येथील न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. न्यायालयाकडनं डॉक्टर विजय मकासरे यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अशोक शिंदे हे करतायत. मात्र या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.